हॅलो एव्हरीवन, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जर तुम्हाला होमिओपॅथिक ट्रीटमेंट चालू असेल तर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये कोणते कोणते पदार्थ खाऊ नयेत की ज्याच्यामुळे तुमचा जो होमिओपॅथिक औषधांचा इफेक्ट आहे तो कमी होऊन जाईल. तर पहिला पदार्थ आहे दही. जर तुम्हाला कोणते स्किन रिलेटेड इन्फेक्शन असेल, जर केसाशी रिलेटेड प्रॉब्लेम असेल, जर तुम्हाला काही फंगल इन्फेक्शन असेल आणि जर तुम्ही होमिओपॅथिक औषधे घेत असाल तर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये जर दह्याचा वापर करत असाल तर तो पूर्णपणे बंद करून टाका, कारण दह्यामुळे तुमचं जे स्किन ॲलर्जीचे सिम्पटम्स असतात ते ॲग्रिवेट होण्याचे चान्सेस राहतात आणि तुमचा जो होमिओपॅथिक औषधांचा इफेक्ट आहे तो हळूहळू कमी व्हायला लागतो. तर त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या जेवणामध्ये दही जर वापरत असाल तर त्याचे प्रमाण कमी करा. आणि दुसरा पदार्थ आहे कॉफी. कॉफी हा युनिव्हर्सल अँटीडोट आहे. जर तुम्ही डेली डेलीच्या यूजमध्ये कॉफीचं प्रमाण तुमचं मोठ्या प्रमाणात असेल किंवा तुम्ही डेली कॉफी यूज करत असाल तर तुमचा जो होमिओपॅथिक औषधाचा इफेक्ट आहे तो पूर्णपणे नाहीसा होऊन जातो. तर तुम्ही कॉफीचे सेवन करणे हे पूर्णपणे बंद करून टाका. तर हे दोन पदार्थ तुम्ही दही आणि कॉफी हे तुमच्या जेवणामध्ये पूर्णपणे कमी करून टाका. या दोन पदार्थांमुळे तुमचा जो होमिओपॅथिक औषधांचा रिझल्ट आहे तो येण्यास डिले होऊन जातो. आणि जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.